नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयावर अनुसरून मी पूर्ण नाव सौ अनघा अनिल दिवाकर, पत्ता चिंचवड, पुणे तेहतीस या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. भारताची संस्कृती सर्व जगात महान, लहान थोर सर्वच राखतात संस्कृतीचा मान. देशासाठी थोरांनी दिले आपले प्राण, त्यामुळेच आहे आपल्या झेंड्याची शान. किल्ले आणि पुरातन स्थळे आहेत आपली दौलत, त्यांचा वारसा आपण पुढे चालवूयात सतत. सावित्रीबाई ज्योतिबांनी उघडली ज्ञानाची द्वारे, शिक्षणाचे सर्वत्रच त्यामुळे वाहू लागले वारे. आता सगळेच बदलले ऐका तुम्ही सारे, वृद्धांसाठी आश्रमांची उघडली गेली कवाडे. <clears throat> जन्मदात्या आई वडिलांचा आता राहिला नाही मान. भारताच्या महान संस्कृतीचे लोप पावत चालले आहे भान. शिवरायांनी परस्त्रीला माते समान मानले, शिवरायांनी परस्त्रीला माते समान मानले, पण त्याच स्त्रीचे आता अब्रूचे झाले धिंदवडे, पण त्याच स्त्रीचे आता अब्रूचे झाले धिंदवडे. परकीय संस्कृतीचा मनावर आहे सर्वांच्या पगडा, परकीय संस्कृतीचा मनावर आहे सर्वांच्या पगडा, त्यामुळे समाजात संस्कार आणि संस्कृतीचा होतो आहे राडा. त्यामुळे समाजात संस्कार आणि संस्कृतीचा होतो आहे राडा. <clears throat> Mobile इंटरनेटमुळे निर्माण झाले आहेत वादविवाद, लोप पावत चालले आहेत आपापसातील सुसंवाद.
एकत्र कुटुंब झाली आहेत विभक्त, एकत्र कुटुंब झाली आहेत विभक्त, व्यसनांच्या विळख्यात झाले आहेत सर्व आसक्त, व्यसनांच्या विळख्यात सगळे झाले आहेत आसक्त. म्हणूनच सर्वजण रहा एकोप्याने छान, म्हणूनच सर्वजण रहा एकोप्याने छान, भारतीय संस्कार संस्कृतीचा राखला जाईल मान, भारतीय संस्कार संस्कृतीचा राखला जाईल मान. <clears throat> म्हणून सांगते, म्हणून परत एकदा सांगते, संस्कार आणि संस्कृतीचे करा जतन, संस्कार आणि संस्कृतीचे करा जतन, तरच होईल शानदार जगामध्ये आपला वतन, तरच होईल शानदार जगामध्ये आपला वतन. जय हिंद. धन्यवाद.